लवकर आणा जरा खायला.
तुम्हाला किती वेळ झालं हो म्हणते थांबा थांबा, इथं थांबा तिथं थांबा, तर कुठं एक तर एवढ्या लांब घेऊन आले ते हॉटेलवर. इथं बी म्हणलं जेवण जेवण येऊस तर करूस तर काहीतरी स्टार्टर मागवा, तर ते बी मागविनात. किती हलकट आहे तो तुम्ही.
अगं स्टार्टरने पोट भरतंय.
अ, माझं नाही ना भरत, मला लय मोठी जागा आहे माझ्या पोटात.
मग हे खाना काय आहे ते जे- जेवण होतं फुल फुल खायचं, काय लोड घ्यायचं नाही, मी आहे ना.
घंटा झालं इथं थांबवा तिथं थांबवा तिथं थांबवा, किती वेळ झालं हो तुम्हाला मी थांबवा थांबवा म्हणते गाडी.
गप जेवायचं तुला
नाहीतर
मार खायचा आहे.
मग स्टार्टर मागवा ना, पापड बिपड तरी.
काही गरज नाही स्टार्टर भेटलं डायरेक्ट जेवण कर. अ, आणा एक अख्खा मसूर द्या आणि दहा बारा तंदूर द्या. तंदूर खायचं, राईस बी नाही खायचं त्याच्यावर.
का?
राईस नाही पुन्हा काय होतं, फुल होतं पोट.
माझं होतं ना, तुम्हाला काय करायचंय? मला खायचंय तर खाऊ द्या की.
अगं
लयच हलकट आहेत ना तुम्ही. अहो मागवा ना मला स्टार्टर काहीतरी.
काय हलकट आहे का मी
मग कोण आहेत? पैशासाठीच म्हणतात ना, तुम्हाला वाटतं आता जाईन मी.
तुला? Five star hotel, five star हॉटेलमध्ये आणलंय मी.
हे कोणता स्टार आहे? फाईव्ह स्टार आहे होय. अहो बुडालाच आहेत की, कुठं स्टार आहे हो?
अगं बाहेर नाव वाचलं का फाईव्ह स्टार हॉटेल?
अहो त्यांना हॉटेलचं नाव आहे फाईव्ह स्टार. म्हणजे फाईव्ह स्टार म्हणजे काय, पाच मजले असतात त्याला.
फाईव्ह स्टार म्हणजे पाच मजले नसते ते.
हम्म. नाव असलं कोणी हॉटेलचं नाव ठेवलं फाईव्ह स्टार की झालं फाईव्ह स्टार.
तुला माहिती ना माहिती काय आहे? मी म्हणलं हुशार असेल पण नाही.
अहो म्हणजे त्याच्यामध्ये क्वालिटी इम्प्रूव्ह असते, फाईव्ह स्टार थ्री स्टार असं.
मग पाच मजले
मजले नाही पण ते असतंय ना तिथं तसलं, म्हणजे अं, हे काय म्हणते त्याला, तसं सुखसुविधा असतात ना तेवढे त्यांचं.
लक्झरी असते. हा बाबा.
Right right right.
<laughs> हा ना, डायरेक्ट आणा डायरेक्ट.
हा ना,
तर बरं तुला वाढू का?
वाढा ना.
खा बरं पटापटा. आणि ते तो हे ना पापड बिपडणे काय होतं माहिती का?
हम्म.
अं,
हो भाजीचा वास तर लय भारी यायला लागला.
पैसे मला नाही बरं का म्हणेन मी पापडचं त्याचं पैसे माझ्याकडे लय मोठे आहेत.
हम्म. मग कमून घ्याय ना गेला.
अगं ते कसं असतं माहिती आहे का सिस्टम?
हम्म.
पापड पापडाने पोट भरतं.
बस.
पापड असतो ऑइली,
हम्म. आणि हे ऑइली नाही का भाजी, नाही का ऑइली?
भाजी आहे ऑइली, पण डायरेक्ट खाण्याचा तुझी मजा आहे.
मग हम्म.
थोडासा तंदूर असं असं बुकना करायचा
अहो ते लावून लावून खाऊ ब- तंदूर त्याच्यात तुरावं लागते का हो?
का?
आणि ते चुरून कसं अं, बारीक नसती होत नाही काय नाही ते.
आम्हाला जमतं बाबा, आम्ही गरीब माणसं आहे, तुझ्यासारखं नाही ना.
चुरा खा मग आता.
हम्म.
राईस मागवा ना.
अर राईस नको.
का
हम्म.
कमून न ग म्हणा.
राईसने काय होतं माहिती का?
हम्म.
माणूस फुल होतो, पोट सुटत ते.
घरी म्हणलं की कर आणि इथं म्हणलं की नाही.
हम्म.
काय करा, आणखीन एक भाजी मागवा
का
खायला.
हे काय करायची भाजी?
लयच हलकट आहे ना हे, एक नंबरचा हलकट आहे.